आपण मध्यमवर्गीय प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर वापर करतो. टूथपेस्टला पिळवटून त्याचा आत्मा बाहेर काढणं असो किंवा तुपाची किंवा चॉकलेटची बरणी ही मसाले किंवा काहीतरी सामान भरण्यासाठी वापरणं असो, असंच घराला रंग देण्यासाठी आणलेली बादली सुद्धा आपण वापरतो. तुम्ही म्हणाल बादलीचं काय विशेष? तर विशेष हे आहे कारण अशाच किरकोळ बादलीसाठी दोन राज्यांमध्ये एक युद्ध झालं होतं, ज्यामध्ये तब्बल 2000 लोक मारली गेली होती. एका बादलीसाठी युद्ध का झालं आणि ते कुठे झालं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ब्रिटिशांची राजवट स्थापन होण्याआधी भारताच्या विविध भागात जसं राजे महाराजे राज्य करत होते, अगदी तसंच italy देशात सुद्धा होतं. ही गोष्ट आहे 1325ची. तेव्हा italyच्या बोलोग्ना आणि मोडेना राज्यात नेहमी ताणतणाव असायचा आणि महिन्यातून एकदा तरी ते किरकोळ युद्ध करायचेच. या राज्यांमध्ये वादविवाद तेव्हा सुरू झाले जेव्हा 1154 मध्ये जर्मनीच्या रोमन सम्राट फेडरिक बारबरोसाने आपण italyचा राजा होणार आहोत असं जाहीर केलं आणि त्याने स्वतःला देवाचा पृथ्वीवरील प्रतिनिधी म्हणून घोषित केलं. यामुळे italyशी त्याचा संघर्ष हा सुरू झाला. italyतील लोकांचं म्हणणं होतं की बारबरोसाला सम्राट म्हणून मान्यता ही पोपने दिली आहे, म्हणून पोप म्हणजे ख्रिश्चन धर्मगुरू हाच देवाचा नियुक्त प्रतिनिधी आहे. त्यावेळी पोप युरोपियन ख्रिश्चन शासकांना आध्यात्मिक मान्यता देत होते. बारबरोसाने त्याच्या विरोधातील इटालियन लोकांना उत्तर देण्यासाठी italyतील काही राज्य ताब्यात घेतली. पुढे 1176 मध्ये बारबरोस जर्मनीला परतला, पण जाताना italyला राजकीय संघर्ष भेट म्हणून देऊन गेला, ती म्हणजे बोलोग्ना आणि मोडेना राज्यातील वाद. कारण बोलोग्नातील लोक ख्रिश्चन धर्मगुरू पोप यांनाच देवाचा नियुक्त प्रतिनिधी मानायचे, तर मोडेनातील लोक रोमन सम्राटला. यावरून या राज्यांमध्ये ताणतणाव देखील सुरू झाला. पुढे 1296 मध्ये बोलोग्ना आणि मोडेना यांच्यात लढाईला सुरुवात झाली. काही काळ या लढाया आणि एकमेकांवर हल्ले होत राहिले, पण मग 1325 मध्ये मोडेना राज्याच्या काही सैनिकांनी गुपचूप बोलोग्नामध्ये घुसून विहिरीवरील अडकवलेली एक लाकडाची बादली चोरली. मोडेनाच्या सैनिकांनी बादली चोरली हे बोलोग्नासाठी अपमानित होतं, म्हणजे असं त्यांना वाटत होतं. त्यामुळे बोलोग्नाच्या सैनिकांनी ती बादली परत मागितली, पण यासाठी मोडेनाच्या सैनिकांनी नकार दिला. म्हणून मग बोलोग्नाने मोडेना विरुद्ध युद्धाची घोषणा केली. आता बादलीसाठी होत असलं तरी ते खरं युद्ध होतं. बोलोग्नाने 32,000हून अधिक सैनिक गोळा केले आणि या बादली युद्धासाठी त्यांनी italyच्या इतर राज्यांची सुद्धा मदत घेतली. पण त्याच्या विरुद्ध बादली चोरणाऱ्या मोडेनाकडे फक्त 7,000 सैनिक होते. हे युद्ध झालं झापोलिनो शहराजवळ.
बोलोग्नाकडे सैन्य जास्त होतं, पण त्यांचे सैनिक प्रशिक्षित नव्हते. तर दुसऱ्या बाजूला मोडेनाचे सैनिक हे संख्येने कमी असले तरी हे युद्ध लढण्यासाठी परिपूर्ण होते. याचाच फायदा मोडेनाला झाला. बोलोग्नाचे सैनिक या युद्धात गोंधळून गेले, त्यामुळे कमी सैन्य असून सुद्धा मोडेनाने बोलोग्नाचा या बादली युद्धात पराभव केला. या युद्धात दोन्ही बाजूंचे सुमारे 2000 लोक मारली गेली. पुढे 1326 मध्ये दोन्ही राज्यांनी एक शांती करार केला, ज्याने हा बादली वाद तात्पुरता मिटवला. शांती करार झाला तरी मोडेनाने चोरलेली बादली बोलोग्नाला परत केली नाही. आजही ती बादली मोडेनाच्या टाउन हॉलमध्ये ठेवलेली आहे. माणसांच्या रक्तरंजित इतिहासातलं हे बादली युद्ध तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.